नमस्कार. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. त्यांना सह्याद्री म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्राचा सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावला ही म्हण त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे निर्माण झालेली आहे. त्यांच्या नैतिकतेचे आणि सामाजिक जीवनामध्ये कसे वागले पाहिजे याबाबतचे अनेक किस्से सांगितले जातात. असाच त्यांच्या नैतिकतेची महती सांगणारा एक किस्सा आहे. आचार्य अत्रे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील बिनीचे शिलेदार, पत्रकार, नाटककार आणि फरडे वक्ते, ज्यांच्या व्याख्यानाला हजारो लोक यायचे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता लोक त्यांची व्याख्यान ऐकायला यायचे. यशवंतराव चव्हाण संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला, तसा त्यांच्यावर टीकेचा वर्षाव सुद्धा झाला. काहींना ते रुचले नाही. यापैकीच एक होते आचार्य अत्रे. आचार्य अत्रेंना यशवंतराव मुख्यमंत्री झाले हे रुचले नाही आणि त्यांनी एक मोठा अग्रलेख लिहिला की निपुत्रिक यशवंतरावांच्या हाती महाराष्ट्राची धुरा. या अग्रलेखामध्ये खालच्या पातळीवर आचार्य अत्रेंनी यशवंतराव चव्हाण यांच्यावर टीका केली होती. कुणालाही राग येईल अशी ती टीका होती. यशवंतरावांनी तो अग्रलेख वाचला, परंतु वाचल्यानंतर त्यांनी याला प्रतिक्रिया दिली नाही. दुसऱ्या दिवशी यशवंतरावांनी आचार्य अत्रेंना फोन लावला आणि ते आचार्य अत्रेंना म्हणाले, तुम्ही मला निपुत्रिक म्हणालात, पण मी निपुत्रिक नाही. माझी पत्नी वेणू गरोदर होती, त्यावेळेस चलेजावची चळवळ चालू होती आणि या चलेजावच्या चळवळीमध्ये मी सहभागी होतो. मला पकडण्यासाठी इंग्रज पोलिसांनी घरावर धाड टाकली, परंतु मी त्यांना सापडलो नाही. याचा राग त्यांनी माझ्या गरोदर पत्नीवर काढला. वेणूच्या पोटावर त्यांनी काठीनं मारलं. त्यावेळेस वेणूच्या पोटातला गर्भ सुद्धा मारला गेला. वेणूच्या गर्भाशयाला इजा पोहोचली आणि त्यामुळं पुन्हा वेणूला कधीच मूल होऊ शकलं नाही. हे ऐकलं आणि आचार्य अत्रे सुन्न झाले. दुसऱ्या क्षणी आचार्य अत्र्यांनी यशवंतराव चव्हाणांची माफी मागितली. एवढंच नाही तर त्यानंतर ते यशवंतराव चव्हाणांच्या घरी गेले आणि वेणूताईंच्या समोर त्यांनी पश्चाताप व्यक्त केला. पुढे निवडणुका सुरू झाल्या. निवडणुकींच्या सभांमध्ये सुद्धा अत्रेंनी यशवंतरावांची माफी मागितली. ही यशवंतराव आणि अत्रेंची नीती होती. हा नीतीचा किस्सा आज खूप विचार करायला लावतो, कारण आजच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर राजकारण समाजकारणामध्ये एकमेकावर चिखलफेक करणाऱ्यांची संख्या फार वाढली आहे. एक जण एक बोलला तर दुसरा लगेच दुसरं बोलतोय. वादाचं स्वरूप त्याला येत चाललेलं आहे आणि या वादाच्या स्वरूपामुळं आज नेमकं राजकारण आणि समाजकारण कुठं चाललंय हा विचार सर्वसामान्य माणूस करू लागलेला आहे. मग आजच्या या काळामध्ये ही राड्याची संस्कृती जपायची की यशवंतराव आणि अत्रेंची ही नीतीची संस्कृती जपायची, यावर आता नक्कीच विचार झाला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.